जन्माला आला आहेस, थोडं जगून बघ. जीवनात दुःख खूप आहे, थोडं सोसून बघ. चिमूटभर दुःखाने कोसळू नकोस, दुःखाचे पहाड चढून बघ. यशाची चव चाखून बघ, अपयश येतं निरखून बघ. डाव मांडणं सोपं असतं, थोडं खेळून बघ. घरटं बांधणं सोपं असतं, थोडी मेहनत करून बघ. जगणं कठीण, मरणं सोपं असतं, दोन्हीतल्या वेदना झेलून बघ. जिणं मरणं एक कोडं असतं, जाता जाता एवढं सोडवून बघ. हाय, हॅलो, नमस्कार. मी Shital patil, जळगाव खानदेशमधून तुमच्या सगळ्या मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे माझ्या कुलस्वामिनी व्लॉगमध्ये. आणि मी जे तुम्हाला आधी कवितेच्या ज्या चार ओळी सांगितल्या त्या होत्या जीवनाचं सार, की आपल्या जीवनामध्ये काय काय असतं आणि आपलं जगणं किती कठीण असतं आणि ते आपल्याला आलेले प्रॉब्लेम सोडवणं किती कठीण असतं, हेच आपलं जीवनाचं सार असतं. आणि जर आपल्याला खरंच यशस्वी व्हायचं असेल तर आपल्या वाटेला जे जी मेहनत आलेली आहे, जे जे दुःख आलेले आहे, ते कोडे, ते सगळे प्रॉब्लेम आपण सॉल्व करायलाच पाहिजे. कारण की जगणं कठीण आणि मरणं सोपं असतं, या दोन्हीतल्या ज्या वेदना आहे त्या आपण झेलून बघायला पाहिजे. आणि जिणं आणि मरणं एक खरंच कोडं असतं, जाता जाता हे सगळं सोडवून बघायला पाहिजे. आणि आपल्याला खरंच हाती घेतलेल्या कामाला किती यश येतं, किती अपयश येतं, हे आपण स्वतः जाणून घ्यायला पाहिजे. एकदा स्वतः आपल्याला आपल्या जीवनाच्या वाटेवर सगळं काही प्रॉब्लेम बाजूला ठेवून एकदा यशस्वी होण्याचा प्रयत्न निश्चित करायलाच पाहिजे. अशा प्रकारे असतो आपला जीवनाचा सार. आणि मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे आपलं डेली मॉर्निंग routine, कारण आज जरा निवांत वेळ होता, आज होती मुलांना सुट्टी आणि मी सकाळीच फोन हातात घेऊन जरा बाहेर आलेली आहे. आणि रोजप्रमाणेच माझी सुरुवात झालेली आहे फुलं, पानं, झाडं, पक्षी यांच्या सगळ्यांच्या आवाजाने.
अगदी खूप छान प्रसन्न वातावरण आणि हिरवंगार असं पूर्ण माझं गार्डन. बघा, अगदी झाडं असे झालेले आहे की जसा ग्रीन कलर आपण त्यांना ग्रीन कलर केलेला आहे. आणि बघा, हे सगळं आहे सकाळचं मॉर्निंग routine. फुलं, पानं आणि झाडं अगदी मी खूप खूप म्हणजे खूप जोडलेली असते या सगळ्यांशी. आणि सकाळी सकाळी हे सगळं खूप प्रसन्न करणारं असतं. आणि आज जरा वेळ निवांत असल्यामुळे माझं मॉर्निंग असं सुरू झालेलं आहे. आणि मी आज विचार केला की तुमच्यासोबत जरा सकाळचं मॉर्निंग routine share करायचं. सकाळचं सगळं बाहेरचं आवरल्यानंतर मी पुन्हा आलेली आहे माझ्या घरातल्या सकाळच्या काय काय कामं असतात ते ते सगळं करायला. आणि सगळ्यात प्रथम मी रात्रीचे होते जे रात्रीचे सगळे भांडे ते लावायला घेतलेले आहे. माझ्या आजच्या मॉर्निंगचा यातले हे सगळे कामं आहेत की मी आज काय काय सकाळी कामं केलेले आहेत. हे सगळं 9च्या आधीचं माझं routine आहे. आणि हे सगळे भांडे वगैरे लावून झालेले आहे. त्याच्यानंतर मी सगळ्यात प्रथम घेते किचन ओटा, ओल्या कपड्याने साफ करायला घेते. आणि बघा, मी सकाळी उठल्यापासून तर जवळजवळ 8 ते 9पर्यंत कोमट पाणी पित असते. मी उठल्या उठल्या चहा घेत नाही, आधीची सवय आहे. किचन ओटा क्लीन केल्यानंतर मी जो मनी प्लांट ठेवलेला आहे तो स्वच्छ करायला घेते. असं अगदी सकाळी सकाळी त्याच्यावर पाणी टाकलं की अगदी फ्रेश होऊन जातो. बघा, अशा प्रकारे आणि अगदी फ्रेश वाटायला लागतं. आणि हे माझं रोजचंच routine असतं, पण रोज इतका वेळ नसतो सकाळी की फोन घेऊन शूट करायला पाहिजे, फोन घेऊन सगळं आवरायला, फोन घेऊन सगळंच काही शूट करायचा वेळ नसतो. म्हणून मी हे सगळे कामं झाल्यानंतर तुम्हाला जे दाखवायचं आहे ते दाखवत असते. आणि आजचं हे सकाळ सकाळचं मॉर्निंग माझं ते आवरल्यानंतर मी पटक्यात पहिल्यांदा सगळं किचन आणि त्या किचन ओटा आणि त्यानंतर आपली गॅस शेगडी सगळं ओल्या कपड्याने साफ करून घेते. तुम्ही पण करत चलत जा. जरी रात्री किचन ओटा क्लीन असला तरी सकाळी एक असा ओला कपडा चांगला पिळून घ्यायचा आणि तो कपडा पूर्ण किचन ओट्याला मारायचा. आणि त्यानंतर सगळ्यात प्रथम घेते मी तुपाचा दिवा आणि त्याच्यानंतर मी गॅस शेगडीला हळद कुंकू लावून आधी पूजा करून घेते. मला वेळ असला सकाळी की मी निश्चितच असं गॅस शेगडीला हळद कुंकू वाहते, तुपाचा दिवा लावते, धूप लावते आणि पूजा करते आणि अन्नपूर्णेला प्रार्थना करते. अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्ध्यर्थम भिक्षां देही च पार्वती माताच पार्वती देव पिता देव महेश्वरा. अशी मी अन्नपूर्णेला प्रार्थना करते आणि तिला सांगते की सदा सर्वदा हे अन्नपूर्णे माझ्या घरात तुझी बरकत असू दे आणि सदा सर्वदा माझ्या अन्नपूर्णेला इतकी बरकत असू दे की अन्नाची कधी कमतरता ना भासू. अशा प्रकारे हे असतं माझं सकाळचं रोजचंच मॉर्निंग असतं माझं असं, पण रोज रोज शेअर करायला वेळ नसतो. मग आज निवांत वेळेत मी जरा हे शूट करून घेतलेलं आहे. तुम्हीही अशा प्रकारे सकाळची मॉर्निंग करत चला, फ्रेश वाटतं, अगदी प्रसन्न वाटतं. आणि अशा प्रकारे हळद कुंकू रोज वेळ नसला तरी चालतो, पण रोज रोज मुलांची स्कूल वगैरे सकाळी धावपळ असते, एवढा वेळ मिळत नाही. पण ज्या दिवशी तुम्हाला वेळ मिळतो त्या दिवशी नक्कीच असं हळद कुंकू वाहून आपल्या अन्नपूर्णेची पूजा करत जा. धूप दीप देऊन फुलं असले तर फुलं ठेवायचे. बघा, मी 2 फुलं, एक दिव्याला आणि एक गॅस शेगडीवर ठेवलेला आहे, झेंडूचे फुलं आहेत. आणि त्यानंतर मी ठेवलेला आहे माझा हर्बल टी, जो मी रोजच घेते. मी तुम्हाला आधी पण शेअर केलेला आहे. आणि हर्बल टी हा कशापासून बनवलेला आहे मी तुम्हाला सांगेल बघा. आणि मी त्याच्यानंतर ते उकडल्या ती पावडर घातलेली आहे आणि त्याच्यानंतर आता गूळ पावडर घालते आहे. हर्बल टीमध्ये मी धणे जिरं, शोप, तुम्हाला सांगते ज्येष्ठमध, थोडी विलायची, मिरे असं सगळं मी भाजून दळून घेतलेलं आहे. आणि हा माझा रोजचाच हर्बल टी असतो. आणि ते बॉईल झाल्यानंतर त्याच्यानंतर त्यात गूळ पावडर घालायची. त्याच्यानंतर झालेला होता माझा अशा प्रकारे हर्बल टी. आणि मी त्यानंतर फटक्यात घेतलेले आहे आज देव साफ करायला, कारण आता श्रावण महिना सुरू झाला आहे आणि नंतर देवांच्या साफसफाईला इतका वेळ मिळणार नाही. आज होता निवांत वेळ, म्हणून मी देवांची साफसफाई पण करून घेणार आहे. मी सगळे देव आज साफसफाईला घेतलेले आहे आणि ते सुद्धा मी त्याच्यासाठी जी पेस्ट बनवलेली आहे ती कशी प्रिपेअर केलेली आहे मी ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. माझा हर्बल टी झाल्यानंतर बघा मी पटक्यात काढलेले आहे देव एका प्लेटमध्ये आणि तुम्ही बघत असाल थोडेसे पिवळसर झालेले आहे. 8 दिवस देव चांगले असतात, त्यानंतर जरा पिवळे पडायला लागतात, कारण रोज रोज पाण्याने आंघोळ घालतो, पुसून ठेवले असतात तरी जरा पिवळे पडतात. आणि जे बघा तुम्ही महालक्ष्मी दीपक बघत आहात ते सुद्धा जरा पिवळे पडले. 2 दिवस लावलेले होते, दीप अमावस्येच्या दिवशी पण ते लावलेले होते, मग चिकट होतात, त्याच्याने मी त्यांना पण आज पुन्हा साफ करून घेणार आहे आणि पुन्हा त्यांच्या जागेवर ठेवेल. बघा, मी आधी घेतलेली आहे कणिक, म्हणजे आपले पीठ भिजवण्याची गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यात टाकलेलं आहे मीठ 2 चमचे. नंतर आता 2 मोठे लिंब घेतलेले आहे, लिंब पिळून घेते. चांगले रसाचे लिंब घ्यायचे, पिवळेसर, म्हणजे त्यातला रस जरा आंबटही असतो आणि रस जास्त निघतो. अशा प्रकारे मी आता ही पेस्ट प्रिपेअर करू, पेस्ट चांगली मळून घेणार आहे. जर लिंब कमी पडले तर थोडं पाणी घालून ती पेस्ट बनवायची आणि आपल्याला जे जे भांडे साफ करायचे असतात त्याच्यावरती चांगली लावून घ्यायची आणि जवळजवळ 3 ते 4 मिनटं ते सगळे पेस्ट लावलेले भांडे किंवा देव जरा ठेवून द्यायचे आणि मग नंतर त्यांना सगळ्यांना चोळून घ्यायचं. बघा, मी दिवे वगैरे घेतलेले आहेत. सगळंच दाखवणं व्हिडिओला शक्य होत नाही, व्हिडिओ लाँग होतो, म्हणून मी असे तुम्हाला ते पेस्ट प्रिपेअर करून घेतलेली आहे आणि ती दिव्यांना लावलेली आहे. बघा, ते दिवे मी तसेच ठेवले आहे 2-3 मिनटं. नंतर सगळे देव आता त्यात ठेवेल, पेस्ट त्या तगारीमध्ये ठेवेल आणि सगळ्यांना पेस्टने चोळून घेईल. आणि सगळे दिवे चोळल्यानंतर हे बघा, सगळे दिवे मी चोळून घेतलेले आहे आणि मी केलेलं आहे जरा गरम पाणी आणि गरम पाण्याने सगळं काही स्वच्छ करून घेणार आहे. मी अशा प्रकारे देव स्वच्छ करते, कुठलाही केमिकल वगैरे यूज करत नाही, तर घरातल्याच आपल्या ज्या उपलब्ध सामग्री असतात त्याच्याने मी देव आणि हे दिवे असे साफ करून घेते. गरम पाणी टाकल्याने अगदी चटकन निघतात आणि क्लीन होतात. बघा, तुम्हाला दिसतच असेल की देव किती उजळलेले आहे आणि दिवा पण बघा किती चकाचक झालेला आहे. आणि हे मोठे दिवे जे पिवळे सट पडले होते बघा किती छान क्लीन झालेले आहे. अशा प्रकारे मी गरम पाण्याने चोळून घेतले सगळे दिवे आणि देव. त्यानंतर पुन्हा मी ते पाणी चेंज केलं, अगदी स्वच्छ पाणी घेतलेलं आहे, आता गार पाणी घेतलेलं आहे आणि पुन्हा सगळे धुवून मी आता किचन ओट्यावर ठेवून घेते. मला सगळं असं ओट्यावरच साफसफाई करावी लागते कारण स्पेस कमी पडतो आणि मला बाहेर देव साफ करायला आवडत नाही, म्हणून मी किचन ओट्यावरच सकाळी सकाळी आवरल्यानंतर अगदी स्वयंपाकाच्या आधी जर करायचे असले तर असे साफ करून घेते. किचन ओटा क्लीन असतो तेव्हाच. बघा, अशा प्रकारे मी आता सगळे दिवे देव आता स्वच्छ पाण्यात धुवून घेत आहे आणि त्याच्यानंतर ते कोरड्या कपड्यावर टाकायचे. कोरड्या कपड्यावर सगळे दिवे देव ठेवायचे आणि चांगल्या सुती कपड्याने ज्याच्यात पाणी शोषलं जाईल अशा प्रकारे ठेवून त्यांना पुसून पण घ्यायचे. आणि ते जे मी दाखवलं चांदीचा मुकुट होता तो बाळकृष्णाचा, तो सुद्धा मी त्या पेस्टने साफ करून घेतला आहे, अगदी क्लीन झालेला आहे. आणि बघा, बाळकृष्णालाही मी चांगलं धुवून घेतलं आहे. आणि माझ्या सगळ्यात आवडीचा देव म्हणजे बाळकृष्ण आणि गणपती बाप्पा. त्यात बाळकृष्णाला सजवणं, त्याला दागिने घालणं मला खूप आवडतं. बाळकृष्णाची अगदी खूप छान सेवा करते मी.
आणि बघा, मी आता सगळे देव धुवून घेतलेले आहे. कोरडा खाली एक चांगला रुमाल, स्वच्छ रुमाल अंथरून घेतलेला आहे आणि एक वेगळ्या रुमालाने मी सगळे पुसून त्याच्यावर सगळे ठेवणार आहे. बघा, मी तुम्हाला दाखवत आहे किती क्लीन झालेले आहेत सगळे दिवे. जे जे दिवे मी लावलेले होते दीप अमावस्येला ते ते दिवे मी स्वच्छ करून घेतलेले आहे आणि आता पुन्हा त्यांना नंतर पॅक करून ठेवेल. हे बघा, हे आहे माझं शिवलिंग अशा प्रकारे आणि हे खूप सुंदर आहे, वजनदारही आहे आणि खूप सुंदर बनवलेलं आहे. आणि देव पण हे आपल्या इच्छेनुसार, त्यांच्या इच्छेनुसारच आपल्या घरी येत असतात. आपल्या मनात नसतानाही खूप सुंदर देव आपल्याला मिळतात. याचा अर्थ की आपली सेवा, आपली भक्ती आणि देवाची इच्छा यावर अवलंबून असतात. हा आहे माझा बाळकृष्ण. बघा, बाळकृष्ण अगदी छान चमकत आहे. आणि मी जे तुम्हाला दाखवत आहे बाळकृष्णाला बघा, मी चांदीचे दागिने जन्माष्टमीलाच बनवलेले होते. अगदी पायातले वाळे, हातातले वाळे, नंतर चांदी. आणि त्यानंतर बघा, मी बाळकृष्णाला घातलेला आहे मस्तपैकी नवीन नवीन ड्रेस, असा छान दिसत होता. आणि त्यानंतर मी करून घेतलेली आहे माझी सगळी पूजा. आणि माझी पूजा जवळजवळ पूजेला भरपूर वेळ लागला. त्यानंतर पूजेच्या लोकनंतर म्हणजे 1 तासानंतर मी पुन्हा बसलेली आहे. जे जे मला दिवे वगैरे मी अमावस्येला यूज केलेले होते ते सगळे बघा मी एका डब्यात असे स्टोअर करून ठेवते. ते स्टोअर करायचे बाकी होते, सगळेच कामं असतात, एवढा वेळ मिळत नाही. आणि मी श्रृंगीवरती काढून ठेवलेली आहे, जी तुम्हाला पाटावर दिसत आहे ती आता श्रावण महिन्यात लागणार आहे, त्याला श्रृंगी म्हणतात. आणि त्याचा यूज कसा होईल हे मी तुम्हाला येणाऱ्या शिवलिंगाच्या पूजेमध्ये, मी तुम्हाला श्रावण सोमवारच्या पूजेमध्ये ती दाखवणारच आहे. त्या श्रृंगीचंही खूप महत्त्व आहे. शिवलिंगाचा अभिषेक श्रृंगीने केल्यास आणखी आपली पूजा फलदायी होते, पुण्यप्राप्ती होते. बघा, मी ते सगळे दिवे ठेवून घेतलेले आहेत अशा प्रकारे. ते त्याच्यात ॲडजस्ट होत नव्हतं, पण आपली बायकांची सवय की आपल्याला ज्याच्यात एखादी वस्तू ठेवायची असली ते आपण कुठल्याही प्रकारे ॲडजस्ट करतो आणि ती वस्तू पॅक करतो. बघा, ते आता जरा ॲडजस्ट झालं आणि मी त्या त्या डब्यात सगळे माझे दिवे वगैरे स्टोअर केले. आणि बघा, मी नंतर एक दुसरा डबा घेतलेला आहे. बघा, हे बाळकृष्णाचे काल आणलेले नवीन नवीन कपडे. माझ्याकडे बाळकृष्णाच्या कपड्यांचं खूप कलेक्शन आहे. मी तुम्हाला आधी पण सांगितलेलं होतं, कधी वेळ मिळाला तर मी सगळे कलेक्शन तुम्हाला दाखवेल. तुम्हाला बघायला आवडलं तर निश्चित मला सांगाल. हे बघा, हे आधीचे कपडे आहेत आणि भरपूर याच्यापेक्षाही छान छान सुंदर सुंदर ड्रेस आहे. हे आसनसुद्धा मी काल आणलेलं आहे, पूजेसाठी लागतच असतात. आणि अशा प्रकारे आता मी दुसरा डबा पण पॅक करून ठेवलेला आहे. बघा, आता हे झालं माझं पूजेनंतरचं routine. पूजेनंतर मी हे सगळे डबे पॅक केले आणि त्याच्यानंतर मी पुन्हा घेतलेलं आहे माझं पुढचं काम हाती. हे सगळं झाल्यानंतर मलाही लागली होती भूक आणि मला बनवायचे होते आज कांदे पोहे. मी तुमच्यासोबत आज कांद्या पोह्यांची पण रेसिपी शेअर करणार आहे की आमच्या जळगाव खानदेशमधले कांदे पोहे कसे प्रकारे असतात. मी तरी असेच पोहे बनवते. बघा, मी आधी गाळणीत पोहे घेऊन त्यांना भिजवून घेते, नितरवायला ठेवते. त्यानंतर बघा, मी घेतलेले आहे कांदे, मिरची, कोथिंबीर, जे जे हवं आहे ते. कांदे जरा मोठे घेतले आहे, कापून घेतलेले आहे, त्याचे साल जरा काढून मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. मी अशाच प्रकारे कांदे पण यूज करते. आधी कांदा घेऊन त्यातलं सगळं साल काढून त्यांना पुन्हा धुते आणि मग नंतर कापायला घेते. आता होत आहे माझे कांदे पोहे आणि मिरच्या तुम्हाला जशा लागतील तशा तुम्ही घेऊ शकतात. यात घेतले आहे थोडे शेंगदाणे, नंतर घेते आहे कढीपत्ता. असं सगळं असलं की कांदे पोहे एकदम अगदी झकास बनतात, छान बनतात. आणि तुम्हाला माझ्या कांद्या पोह्यांची रेसिपी कशी वाटली तेही मला सांगाल, निश्चित सांगा. व्लॉग आवडत असतील तर एक लाईक जरूर करत जा. एवढी मेहनत घेते मी, त्यातल्या एक लाईकने मला नक्कीच छान प्रसन्न वाटतं. सकाळचा एवढा सकाळचा वेळ देऊन मी एवढा व्लॉग बनवत असते. खूप कामं असतात, तेही कामं बाजूला ठेवून ठेवून हा व्लॉग बनवते. तुमच्या एका लाईकने फार प्रसन्न वाटतं. बघा, मी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. कोथिंबीर झाल्यानंतर मी आता ती पोह्यांमध्येच टाकून घेते अशा प्रकारे. मग चांगल्या प्रकारे मिक्स होते. तेल तापत ठेवलेलं आहे. आणि बघा, मी कांदे अशा प्रकारे त्याचे 4 भाग करून तुम्हाला जे छोटंसं ग्राइंडर दिसत आहे त्याच्यामध्ये टाकेल आणि त्या ग्राइंडरमध्ये अगदी बारीक कांदा कट होतो. हे बघा, मी आता कांद्याच्या अशा जरा जाडजाड फोडी करून घेतलेला आहे आणि ते ग्राइंडर यूज करणार आहे. अशा प्रकारे त्याच्यामध्ये ते ग्राइंडर असतं. आता ह्या कांद्याच्या अशा मोठ्या फोडी टाकल्या, त्यासोबत मी मिरची पण वाटून घेणार आहे. मिरची पण त्यासोबत बारीक होते. बघा, हे अशा पद्धतीने लावायचं आणि यूज करायचं. ते लागत नव्हतं, मी पुन्हा जरा जास्त त्याच्यात कांदा टाकून देते म्हणून ते त्याच्यावर जरा केव्हा केव्हा लागत नाही, पण नंतर चालू झालं. बघा, अशा प्रकारे कांदा अगदी 2च मिनिटात, 2 मिनटं पण लागत नाही आणि बघा किती बारीक झालेला आहे. वेळ वाचवायचा असेल तर असे इन्स्ट्रुमेंट यूज करत चलत जा. आपला वेळ वाचतो, कामं सोपे होतात. कारण की जर एकटी स्त्री असेल घरात, मुलं बाळं सगळं घरातलं आवरायला, तर तिला वेळ वाचवणं खूप महत्त्वाचं असतो. माझा तोच हेतू असतो की आपला वेळ वाचेल कसा आणि महत्त्वाच्या कामांना आपण वेळ कसा देता येईल. त्यामुळे मी वेळ वाचवण्यासाठी असे भरपूर काही वेगवेगळे इन्स्ट्रुमेंट, वेगवेगळे काही न काही पॉईंट शोधतच असते.
जिरं, मोहरी आणि शेंगदाणे, कढीपत्ता घालून झालेला आहे. आता कांदा घालत आहे. कांदा, लसूण, हिरवी कांदा, सॉरी, कांदा, मिरची सगळं परतून घेईल. सगळं सॉफ्ट झाल्यानंतर मी हळद घालेल. बघा, आणि मी सगळं तेलातच घालते. मीठसुद्धा मी तेलातच घालते. सगळं चांगलं मिक्स होतं आणि कांदा पूर्ण सॉफ्ट होऊ देते. आणि कांदा पूर्ण सॉफ्ट झाल्यानंतरच मग मी त्याच्यानंतर त्यात पोहे ॲड करते. बघा, कांदा अशा प्रकारे पूर्ण सॉफ्ट झालेला आहे, तुम्हाला दाखवत आहे. बघा, कांदा पूर्ण सॉफ्ट झाल्यानंतर मी त्याला चांगला परतवल्यानंतर आता मीठ घालत आहे. मी तुम्हाला सांगितलं की मी हळद, मीठ सगळं असं तेलात घालते, चांगलं मिक्स होतं, कांदाही चांगला सॉफ्ट होतो. अशा प्रकारे बनवते मी कांदा पोहे. आणि कांदा पोहे असले तर कांदा जरा जास्त घाला, छान लागतात. कांदा पूर्ण सॉफ्ट झालेला आहे, सगळं काही शिजलेलं आहे. जर तुम्हाला टोमॅटो आवडत असेल तर तुम्ही यात टोमॅटो पण ॲड करू शकता. मला आवडतो पण इतर मेंबर खात नाही म्हणून मी टोमॅटो घालत नाही. आता चांगलं सगळं सॉफ्ट झाल्यानंतर मी आता ॲड करणार आहे त्यामध्ये पोहे अशा प्रकारे. बघा, आता झालेले आहे सगळे पोहे टाकून. त्यात मी कोथिंबीर आधीच ॲड केलेली आहे. चांगलं परतवून घ्यायचं, गॅस चालू ठेवायचा, चांगले पोहे गरम होऊ द्यायचे, वाफू द्यायचे चांगले. अशा प्रकारे चांगले परतून घ्यायचे, वाफवून घ्यायचे. आणि मी निंबूसुद्धा कढईमध्येच ॲड करते, वरतून निंबू घ्यायची गरज नसते. आणि तो जो रस आपण टाकतो त्याच्याने पोहे नंतर गार होतात, पण याच्यात जर टाकलं कढईमध्येच तर पोहे गरमही होतात आणि सगळ्या पोह्यांना निंबूचा रस अगदी व्यवस्थित लागतो, नंतर निंबू घेण्याचं काम नसतं. अशा प्रकारे मी बघा पोह्यांमध्येच कढईमध्येच निंबू पिळून घेते, ज्याच्याने पोहे अगदी छान बनतात, नंतर निंबू घेण्याची आवश्यकता पडत नाही. बघा, झालेले आहे माझे पोहे रेडी. तुम्हाला पोहे कसे वाटले नक्की मला सांगाल. ही होती माझी कांदा पोह्यांची रेसिपी. आणि आता लागलेली आहे मला भूक, मी करणार आहे नाश्ता. असा होता आजचा छोटासा व्लॉग. सकाळचं मॉर्निंग routine, देवांची साफसफाई आणि नंतर बनवला आहे नाश्ता. मी आता पोहे घेत आहे. बघा, अशा प्रकारे गरम गरम पोहे झालेले आहे आणि पोहे खरंच छान झालेले होते, कारण खाऊन झाल्यानंतरच मी हा व्हिडिओ तुम्हाला शेअर केलेला आहे. पोहे अगदी छान झाले होते. त्यावर तुम्ही जर कुणाला निंबू लागत असेल तर आणखी निंबू देऊ शकता. मला जेवढा लागतो मी पोह्यांमध्ये ॲड केलेला आहे, शेव घातलेले आहे. असा होता आजचा छोटासा व्लॉग. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.